हरित क्रांती. हरित क्रांती, अन्नधान्य उत्पादन, गहू, तांदूळ. हरित क्रांती ही भारतातील सर्वात महत्त्वाची कृषी क्रांती होती, ज्यामुळे गहू व तांदूळ उत्पादनात जबरदस्त वाढ झाली आणि देश अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झाला. हरित क्रांतीचे नाव. हरित क्रांतीची सुरुवात 1966 साली झाली. प्रमुख पीक गहू आणि तांदूळ. प्रमुख राज्ये पंजाब, हरियाणा, पश्चिम उत्तर प्रदेश. प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर MS Swaminathan भारताचे हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जातात. त्यांचे वैशिष्ट्ये: बियाणांचा वापर, सिंचन, रासायनिक खत व कीटकनाशकांचा वापर, ट्रॅक्टर, हार्वेस्टर यांचा वापर, अन्नधान्य उत्पादनात प्रचंड वाढ. हरित क्रांतीचे उद्दिष्ट: अन्नधान्य टंचाई दूर करणे, अन्न निर्यातक्षम बनवणे आणि ग्रामीण शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावणे. मुख्य दृश्य घटक: गहू आणि तांदूळ, भरपूर शेती. डॉक्टर MS Swaminathan पांढऱ्या पांढऱ्या कोटमध्ये, हातात चार्ट, फलक. हरित क्रांती, अन्नधान्य उत्पादन, ट्रॅक्टर, पाईपलाईनद्वारे सिंचन. हसणारे शेतकरी, पारंपरिक पेहरावात, बऱ्याच पोत्यांमध्ये गहू आणि तांदूळ भरलेले. हरित क्रांतीचा हेतू. हरित क्रांतीचे मुख्य उद्दिष्ट होते भारताला अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनवणे आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न व उत्पादन वाढवणे. हरित क्रांतीचे मुख्य उद्दिष्ट किंवा हेतू: अन्नधान्य टंचाई दूर करणे. भारतात 1960च्या दशकात अन्नाची कमतरता होती. हरित क्रांतीने गहू व तांदूळाच्या उत्पादनात वाढ करून ही टंचाई दूर केली. भारताला अन्नधान्याच्या बाबतीत आत्मनिर्भर बनवले. परदेशावर अवलंबून न राहता देशातच पुरेसे अन्नधान्य उत्पादन करणे, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे, उच्च उत्पादनक्षम बियाणे, सिंचन, आधुनिक यंत्र वापरून अधिक पीक घेणे. नवीन तंत्राचा प्रसार, HYV बियाणे, रासायनिक खते, कीटकनाशके, सिंचन यंत्रणा वापरून शेतीत वैज्ञानिक दृष्टिकोन आणणे, अन्न सुरक्षा सुनिश्चित करणे, लोकसंख्येच्या वाढत्या गरजांनुसार अन्न सुरक्षा ठेवणे. थोडक्यात सांगायचे तर हरित क्रांतीचा हेतू होता भारतात अन्नधान्य उत्पादन वाढवून देशाला अन्नात स्वयंपूर्ण बनवणे व शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे. मला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब.